आज एवढी थंडी आहे ना, मला स्वयंपाक सुद्धा करूशा वाटत नाहीये.
राहू दे कोमल, मी बाहेरून ऑर्डर करून देतो.
हो, ठीक आहे.
हो, करा, बाहेरून ऑर्डर करा. आता रोजचा टिफिनच बाहेरून लावून घ्या.
मॉम, आजच्या दिवस जास्त थंडी आहे म्हणून मी ऑर्डर करून देत आहे. रोज रोज थोडी करून देणार आहे.
रोज रोजच करा. अशी नाटकं आम्ही पहिल्यांदाच पाहिली. आमच्या वेळेस तर नव्हतं असं. थंडी राव का काही राव, चुलीवर स्वयंपाक करावं लागत होतं. विहिरीमधून थंड थंड पाणी भरून आणावं लागत होतं एवढ्या थंडीमध्ये. यांचं चांगलं आहे, नळ सुरू केला का पाणी आलं, गॅस सुरू केला का स्वयंपाक झालं. तरी यांना आळस येते, तरी यांना थंडी लागते. आमची सासू पाहिजे होती यांले. बस म्हटलं तर बस, उठ म्हटलं तर उठ.
म्हणजे तुम्हाला बिलकुल थंडी नाही लागत का सासूबाई?
असे आम्ही पुष्कळ हिवाळे आणि पावसाळे पाहिले आहे. आम्हाला काही थंडी गिंडी नाही लागत.
म्हणूनच सोफ्यावर दिवसभर बसून राहता. आगेपासून तर बिलकुल उठत नाही. ब्लँकेट तर राहतेच तुमची. आजच नाही दिसून राहिली तुमची ब्लँकेट, नाही तर रोज इथं राहते.
तर मग काय, या वयात पण मी कामं करू का थंडीमध्ये?
बाप्पा बाप्पा, आताच म्हणत होते मला थंडी नाही लागत, आता थंडी लागते का?
ते बोलण्याची भाषा राहते.
थंडी लागते हे कबूल करा.
तुमच्या आजकालच्या पोरींसोबत कोण बोलणार आहे? तुम्ही लोक शब्द पकडून ठेवता बरोबर, तर वेळ आली का बरोबर तो शब्द काढता.
आम्ही खरं बोलतो. आता थंडी पडली आहे तर कोणाला कमी ना कोणाला तर जास्त नाही लागणार, मग त्याच्यावर कशाला भाषण पाहिजे?
हे का भाषण वाटून राहिलं तुले? आमच्या वेळेसची थंडी जशी पडत होती ना, तशी आजकाल थंडी पडतही नाही. आम्ही जागच्या जागी दमून जात होतो. एवढी थंडी राहत होती का विहिरीतून पाणी काढून ना आम्हाला भांडे घासूशी वाटत होते, ना आम्हाला कपडे धुवूशी वाटत होते, तरी आम्हाला करा लागत होते काम.
तर आम्ही कुठं नाही करत.
म्हणूनच ऑर्डर करायला लावत आहे जेवण.
मी करायला लावलं का ऑर्डर? तुमच्याच पोरानं म्हटलं ऑर्डर करतो म्हणून.
बायकोचा बायला आहे तो बायल्या.
बायकोची मदत करणं म्हणजे का बायलेपणा आहे का? मग तर सासरी बुवा पण तुमच्या साड्या प्रेस करून देते.
कुठचा विषय कुठं आणू नको.
मग तुम्ही माझ्या नवऱ्याला कायले बायल्या म्हटलं?
तो पहिले माया पोरगा आहे, मी त्याला काही म्हणीन.
तो तुमचा पोरगा जरी असला तरी माझा नवरा पण आहे.
अरे चुप बसा आता, किती भांडून राहिले कचा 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 कचा. जाऊ दे कोमल, जा तू स्वयंपाक कर. मी काही ऑर्डर वगैरे करत नाही आता जेवण.
हो का? आता तुमच्या आईनं म्हटलं का जेवण ऑर्डर नाही करायचं तर नाही कराल का? आणि त्या हप्त्यातून वेगवेगळ्या प्रकारचं ऑर्डर करून हॉटेलामधून खाते तेव्हा नाही का?
आता का तू माया खाणं पण काढशील का?
मी काही तुमचं खाणं काढलेलं नाहीये. एवढ्या थंडीमध्ये माझ्याकडून स्वयंपाक होणार नाही.
मग का उपाशी ठेवशील का आता?
ऑर्डर तर करत होता तुमचा मुलगा, मग कशाला थांबवलं?
कर रे बाबा ऑर्डर, भूक लागली आहे मला. सकाळपासून फक्त मी दोन वेळाच जेवली आहे.
मी नाही करत ऑर्डर.
मी पण नाही करणार स्वयंपाक.
करू नाही तर नको करू, मला नको सांगू तू. जातो मी आपल्या मित्रांसोबत जेवासाठी.
हो जा ना, तुम्हाला तर बहाणाच पाहिजे. मी पण चालली माझ्या मम्मीकडे. आता थंडी संपतपर्यंत तिथंच राहील.
हो, जात बस.
तुम्ही दोघांना तर आपली आपली सोय करून टाकली, आता मी का करू? का उपाशी राहू का?